तर आपण सर्वप्रथम ही अंडी त्या बाउलमध्ये फोडून घेणार आहोत. आता आपण ही अंडी फोडून घेतली आहे. आपण ही अंडी मिक्स करून घेणार आहोत. एकाच डायरेक्शनमध्ये आपण ह्याला चांगला मिक्स करून घेणार आहोत. आता आपले हे मिक्स करून झाले आहे. आपण आता सर्वप्रथम कुकर फ्री हीट करायला ठेवून देऊया. आता मी कुकर फ्री हीट करायला ठेवला आहे. तर आपण आता पुढची तयारी करून घेऊया. आता मी अंडी चांगली फेटून घेतली आहे. आपण त्याच्यामध्ये ही साखर मिक्सरमधून ग्राइंड केली आहे बघा मी, ती आपण यामध्ये टाकून घेऊया. आणि एकाच डायरेक्शनमध्ये आपण हे फिरवणार आहोत आणि चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता मला खूप दिवसापासून मावा केक खाण्याची खूप इच्छा होती, तर मी बिना अंड्याचा केक बनवला होता, पण आता म्हटले जरा मार्गशीर्ष वगैरे सगळं संपलंय, तर आता बिना अंड्याचा केक बनवायचा होता मावा. तर माझ्या मिस्टरांना पण मावा केक खायचा होता, ते म्हणले मावा केक बनव, म्हणून मी आज मावा केक बनवत आहे. आता आपण हे बघा, मी असं अशा प्रकारे साखर आणि अंड्याला चांगल्या प्रकारे फेटून घेतले आहे बघा असं. आता आपण त्यामध्ये मैदा टाकून घेणार आहोत 2 वाटी. मिक्स करून घेणार आहोत. मी अंडे आणि साखर ह्याच्या मिश्रणामध्ये हे डिझॉल्व करून घेतले आहे. ह्याला अजून थोडीशी पातळ करायची गरज आहे, म्हणून मी त्याच्यामध्ये थोडं थोडं दूध ओतत आहे. आपण त्यात दूध ओतून त्याला चांगलं मिक्स करून घेणार आहोत. तेल ओतून घेऊया. आणि थोडंसं मीठ टाकून घेऊया.
आता आपण इथे चांगलं मिक्स करून घेऊया मिश्रण. आपण आता ते चांगलं मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण त्यामध्ये ना 1 चमचा बेकिंग पावडर टाकणार आहोत. आणि हे व्हॅनिला इसेन्स घेतले आहे मी, आपण ते पण आहे ना अर्धा चमचा टाकणार आहोत. खूप छान वास येतो व्हॅनिला इसेन्सचा. हा केक आहे ना चवीला इतका अप्रतिम लागतो, इतका छान लागतो, सांगायलाच नको. घरात सगळ्यांना खूप आवडतो हा केक. तर आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. मी तर कुकर आता फ्री हीट करायला ठेवलाच आहे. आपण आता मी कुकरच्या भांड्यामध्ये हा केक बनवणार आहोत. तर मी आता कुकरचं भांडं घेत आहे. बघा, मी कुकरच्या भांड्याला बटर पेपर लावून घेतले आहे. आपण हे मिश्रण त्यामध्ये ओतून घेणार आहोत. बघा, आपल्या बॅटरची अशी कन्सिस्टन्सी झाली आहे, एकदम फ्लोई झालेली आहे. आता आपण हे मिश्रण हे बटर पेपर लावलेल्या कुकरच्या भांड्यामध्ये आपण ओतून घेऊया. हे बघा, माझ्याकडे थोडी टुटी फुटी आणि काजू बदाम आहेत, ते मी ह्या केकमध्ये टाकून घेणार आहोत. आणि ह्याला चांगला मिक्स करून आपण हा केक आपल्या प्री हीट केलेल्या कुकरमध्ये आता ठेवून देणार आहोत. आणि आपला केक कुकरची शिट्टी आपण आता काढून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून घेऊया. आणि 40 मिनिटासाठी आपण हा केक बेक करून घेणार आहोत. तर आपले आता 40 मिनिटं आता पूर्ण झाले आहे. आता आपण आपला केक खोलून बघूया. तर बघा, आपण त्यामध्ये नाईफ घालून बघूया.
बघा, आपली नाईफ एकदम क्लीन निघालेली आहे. तर आपला आता केक झालेला आहे, आपण तो काढून घेऊया. बघा, आपला असा छान मस्त अप्रतिम चवीचा केक तयार झालेला आहे. तर बघा, मी तुम्हाला कापून पण दाखवते. त्याला किती छान सुंदर अशी जाळी आली आहे. तर आपला केक किती छान बनला आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.